महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांबाबत महायुतीमध्ये अद्याप तोडगा निघालेला नाहीये. मुंबईतील बैठकीत निर्णय न झाल्याने अमित शहा यांच्या उपस्थितीत काल दिल्लीत बैठक पार पडली. दिल्लीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीतही जागा वाटपावर अंतिम तोडगा निघाला नसल्याची माहिती समोर येते. दिल्लीत येत्या दोन दिवसांमध्ये पुन्हा बैठक होईल अशी देखील माहिती सूत्रांकडून समोर येते. भाजपनं गेल्या लोकसभा निवडणुकीत पंचवीस जागा लढवल्या होत्या. यावेळी भाजपचा बत्तीस ते पस्तीस जागा लढवण्याचा प्रयत्न दिसून येतोय. यामुळे मित्रपक्ष असलेल्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची चिंता वाढली आहे. महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेतील फॉर्म्युल्यानुसार भाजपच्या चौतीस जागा मिळतील. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पंचवीस जागा लढवल्या होत्या, आता ते नऊ जागा जास्त लढवतील असा अंदाज दिसून येतोय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे त्यांच्यासोबत तेरा खासदार आहेत, त्यापैकी दहा खासदार आहेत. अजित पवार यांच्यासोबत सुनील तटकरे हे एकमेव खासदार आहेत, त्यांना चार जागा मिळणार आहेत असा अंदाज वर्तवला जातोय. यामध्ये बारामती, शिरूर आणि रायगड या जागांचा समावेश असण्याचा पुरेपूर अंदाज दिसून येतोय. या जागेशिवाय अजित पवारांना कोणती जागा मिळणार हे पाहावं लागणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात वाद संपल्यानंतर भाजपच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील उमेदवाराची नावं जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजपनं पहिल्या यादीत एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या नावांची घोषणा केली होती. महायुतीत भाजपला सर्वाधिक जागा मिळतील तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. एकनाथ शिंदे यांच्यासोबत तेरा खासदार आहेत, त्यापैकी तीन खासदारांचा पत्ता कट होण्याचा अंदाज समोर येतोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागा मिळू शकतात. बारामती, शिरूर, रायगड, परभणी या जागा राष्ट्रवादीला मिळतील असा अंदाज वर्तवला जातोय. शिर्डी आणि यवतमाळमध्ये उमेदवार बहुतेक बदलले जाऊ शकतात. छोट्या मित्रपक्षांबाबत बोलायचं झालं तर महायुतीमध्ये प्रमुख पक्ष भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये. त्यामुळं भाजपच्या मित्रपक्षांबाबत अजून कसलीही चर्चा समोर आलेली नाहीये. त्यामुळं भाजपच्या मित्रपक्ष चर्चेबाहेर सध्या तरी दिसून येतोय.